हॅलो मंडळी, तुम्हा सर्वांना अ व्हेरी गुड मॉर्निंग. आणि संडे आहे म्हणून आज सगळे कामं हळूहळू चालत आहे. त्यामुळं तर सर्वात आधी शाळेची काही गडबड नव्हती म्हणून उठून मी आरामानेच उठले होते आणि लगेच जो पसारा दिसतोय तो आवरत होते, कपडे वगैरे घड्या, कारण की घरात तोरण कपड्यांचे खूपच लटकले होते आणि त्याच्यासाठी मला पहिले ते आवरावं. मग झाडझूड केली, घरं वगैरे पुसून घेतली आणि लगेच आंघोळ वगैरे केली, पूजा वगैरे केली. आणि आता आता करते मी छान असा बेत. तर इथं कुकर मस्त शिट्ट्या मारत होता आणि आजचा बेत जो आहे तो आधीच्या आवडीचा आहे. आता संडे असलं की मुलांना भाजीपोळी खायचा फार कटाळा येतो, म्हणून मग मी काल इडलीचं बॅटर भिजू घातलं होतं आणि बघा फर्मेंट तेवढं काय झालं नाही, कारण की पाऊस पडत होता ना, त्यामुळे थंड वातावरण होता. आणि याचा मागचा कारण हा आहे नारळ. तर हा जो नारळ आहे तो गणपती बाप्पांपाशी ठेवलेला होता कळसामध्ये आणि तो तसाच पडून होता. म्हणलं चला आज याचा वापर करावा आपण. आणि या नारळाची मला करायची होती चटणी, त्यासाठी मग मला इडलीचं जो प्रोग्राम आहे तो करावा लागला. तर आता मी माणसं होते तोपर्यंत नारळ सोलायला दिलं नाही. बघा माझं डोकं किती फास्ट चालतं आहे ना, आणि आता स्वतः परेशान होते. तर असं झालं की कारभाऱ्यांना लवकर जायचं होतं म्हणून ते गेले. आता त्यांना सुट्टी काय राहत नाही, तर ते गेले, मग मलाच नारळ सोडून घ्यावं लागलं आणि बाकी सगळं केलं. आणि लगेच नाश्ता करून घेतला मी. आधी पण नाश्ता करून झाला होता त्याचा, तो अभ्यासाला बसला होता आणि श्रेया मॅडम मस्त नाश्ता करून आराम करत होत्या. तर मी पण नाश्ता केला आणि चला म्हणलं आज काहीतरी एक्स्ट्राचं काम करावं, या किचन क्लीनरचा पुन्हा एकदा टेस्ट घ्यावा, तो पण आज फ्रीजवर. तर बघताय माझ्या फ्रीजवर किती सारे डागं दिसत असेल तुम्हाला. आता लहान मुलं घरी असले ना की असं डाग तर होणारच आहे प्रत्येक वस्तूवर. आता येऊन जाऊन सारखं फ्रीजला हात लावत राहतात, त्यामुळे डागं पडतात. आणि गेल्या 8-10 दिवसापासून मी फ्रीज काय क्लीन केला नव्हता बाहेरून. तर सगळीकडे स्प्रे मारून घेते पहिले आणि जास्त डागं दिसत होते म्हणून जरासा एक्स्ट्राचा स्प्रे मारला आणि एक 2-3 मिनटं थांबून नंतर मग पुसायला सुरुवात करणार होते मी. आणि बघू शकता तुम्ही मी पुसत होते, पण यावेळेस ना जास्त ताकद लावायची गरज पडत नव्हती, कारण की इझिली सगळं क्लीन होत होतं. आणि मला वाटत होतं की वेस्ट गेलेले पैसे माझे, पण असं काही झालं नाही, कारण की मला असं वाटतं की हे जास्त हार्ड वस्तूंवर वापरण्यापेक्षा अशा सिम्पल जागी आपण वापरलं तर अजून छान क्लीन निघेल आणि खरंच वर्थ it आहे असं वाटत होतं. बघू शकताय फ्रीज एकदम क्लीन झालं, एकदम चकाचक दिसतंय, दिसतंय ना एकदम नवीनसारखं. तर हा प्रोडक्ट तसा तर मला फायदेशीरच पडलेला आहे. तर आता संडे होता आणि कारभारी नॉनव्हेज आणणार आहे असं होत नाही, तर मी आता करते नॉनव्हेज आणि भेटूयात नेक्स्ट.